माघ महिन्याचं गणपती आलं म्हणून आई म्हटले चला आपण गणपतीच्या पाया पडून येऊया. मग आईला घेऊन गेली गणपतीच्या दर्शनाला. मैदानातच आहे आमच्या ढोकाळी गावातल्या. तिथं गेल्यावर जायच्या आधी घर नारळ फुलं, आई म्हणली गणपतीला नाराज कसं करायचं म्हणून आईनं पावशेरभर बुंदीचं लाडू घेतलं. मग गेल्या गेल्या पहिलं आईनं एंट्री मारली, पाया पडायची पहिले. तोपर्यंत मी विचार केला चला आपण गणपतीच्या मंडपातलं डेकोरेशन तर घ्यावं म्हणून मी डेकोरेशन घ्यायला तयार झाली. त्याच्यानंतर आईनं चांगलं पाया पडली देवाच्या वगैरे, मस्तपैकी हार फुलं वगैरे चढवून देवाला प्रसाद दाखवला, आणखीन माफी बिफी मागितली देवाला. त्याच्यानंतर मी घेतलं आपलं दर्शन. म्हटलं चला आपण पण दर्शन घ्यावं. मी पण दर्शन घेतलं, फुलं वगैरे सगळं वाहिलं देवाला, हळदी कुंकू, आणि नंतर मग पाया पडून आपलं अक्षदा वगैरे पाया पडली आणि नंतर मग हळदी कुंकू वगैरे लावून पुन्हा मग मी
टॅम्पलर व्यवस्थित ठेवून द्यायचे, येतात त्यांना द्यायचं पाय पडायला. काय करायचं ते द्यायचं.
त्या बाळानं आम्हाला प्रसाद दिला, तो प्रसाद घेतला आणि खाल्ला. तर आईला म्हटलं तोपर्यंत चल तू सगळ्यासनी प्रसाद वाढायला घे, वाटायला घे. मग आईनं प्रसाद वा वाटायला सुरुवात केली. तोच तर शाळेतल्या पोरींची दुंबड ही आली म्हणता. शाळा सुटलेली होती साडेपाच वाजता, सगळ्यांनी पण दर्शन घेतलं. मग आईनं त्यांना सगळ्यांनाच प्रसाद द्यायला पण सुरुवात केली. सगळ्यांनी प्रसाद घेतला, मुलीने पण, आणि आपापल्या घरी निघून गेल्या. एकेकांना करून आई प्रसाद वाटायला. परत आईला म्हटलं चल आपण मागच्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात दर्शन घेऊया. आई आणि मी दोघीजणी गेलो. पाठीमागच्या साईडला मंडप घातलेला, त्याच्यात पाठीमागच्या साईडला आमच्या ढोकाळी गावातलं मस्त असं, आमच्या ढोकाळी गावात म्हटलं तर दोनच मंदिरं स्टार्टिंगला होती, एक नंदीबाबाचं मंदिर आणि हे विठ्ठल रुक्माईचं. तर पहिलं छोटंसंच होतं हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, पण आता खूप मोठं बांधकाम केलेलं आहे सगळ्या गावकऱ्यांनी मिळून छान असं मंदिर बांधलेलं आहे. पहिल्यांदा आईला म्हटलं चल गणपतीच्या पाया पडू. गणपतीचं दर्शन घेतलं, आईनं पण घेतलं, मी पण घेतलं. खूपच छान आहे आमचं गणप विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तर परत आम्ही गेलो शिवला शिवलिंगाच्या गाभाऱ्यात, तिथं बी दर्शन घेतलं, आईनं दर्शन घेतलं, मी पण दर्शन घेतलं, दोघींनी पण दर्शन घेऊन धर, इथं धरून ठेव. अशी शिवलिंगाची मूर्ती आहे का कुठं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. शिवाय ही मूर्ती खूपच मोठी आणि खूप सुंदर आहे, छान शिवलिंगाची. आता व आईनं पण घेतलं, मी पण, दोघींनी पण दर्शन घेतलं. आणि चला म्हटलं आता विठ्ठलाच्या गाभाऱ्यात जाऊया, म्हणून आम्ही दोघी विठ्ठलाच्या गा प्रत्येक देवांचे असे गाभारे तयार केलेले आहेत मस्तपैकी छान असं. तर पहिल्यांदा विठ्ठलाच्या गाभाऱ्यात जातानाच मी देवाची घंटी वाजवली. मग आई आणि मी, आई तोपर्यंत द दर्शन घ्यायला लागली तोपर्यंत म्हटलं चला विठ्ठलाच्या गाभाऱ्याचं आणि विठ्ठल रुक्माईचं तुम्हाला दर्शन दाखवावं. खूप अशी छान मूर्ती आहे. जवळजवळ पन्नास वर्ष झाले हे मंदिर आहे. त्याच्या आधीगर पूर्वीचं पण आहे, पण मला माहिती नाही, कारण का मला पण पन्नास वर्ष झालं डोकाळीत. तर आईला दर्शन घेत होती म्हणून मी पण म्हटलं चला आपण पण आजूबाजूचा व्हिडिओ जरा दाखवायला सुरुवात करावी.
चालूच आहे.
मग मी सुद्धा पुन्हा विठ्ठल आईकडे कॅमेरा देऊन मी दर्शन घ्यायला सुरुवात केली.
असं धर. हलवू नको गदा गदा.
आता आईला म्हटलं दे माझ्याकडे कॅमेरा, आणि इथं पुढं गरुड देवाचं पण दर्शन घेतलं. गरुड देव वाटच बघत होता, तुम्ही कधी माझं दर्शन घेताय. परत आईला म्हटलं चला आपण विठ्ठल रुक्माईच्या याला प्रदक्षिणा घेऊया. मग प्रदक्षिणा घेतल्या आम्ही. आता प्रदक्षिणा घेऊन झाल्या, आता म्हटलं चला बाकीच्या गाभाऱ्यात पण जावं. तिथं बाकीच्या गाभाऱ्यात खालच्या साईडला, डाव्या साईडला रामकृष्ण सीताचा, दिगंबराचा, दत्तगुरूचा, परत शिवाय साईबाबाचा. हे बघा रामाचा, सीतेचा आणि स्वामी समर्थांचा पण फोटो. आणि बजरंगबलीचं दर्शन घेतल्याशिवाय तर आपल्याला कधीच पुढं जाता येत नाही. मग आता तिथलं दर्शन घेतलं त्या गाभाऱ्यातलं आणि गेलो सर्वात श्रेष्ठ माता दुर्गा माता, तिचं पण दर्शन घे घेतलं. खूपच छान वाटलं. आणि मग नंतर परत नंदी आमची वाटच बघत बसला होता, कधी माझं दर्शन घ्यायला येतात, म्हणून आम्ही नंदीचं पण दर्शन. आणि मग तोपर्यंत आई नंदीच्या कानात काय तर पुटपुटायला लागली. परत मी म्हटलं चला तुम्हाला सर्वांना मंदिर दाखवून द्यावं. एवढं मोठं मंदिर खूप छान आहे. आणि या मंदिरात कार्तिक एकादशी, आषाढी एकादशीच्या टायमाला आमच्या ह्या मंदिरात भजन कीर्तन असतं. इथूनच वारीला काय काय लोक भजन कीर्तन करणारे जातात आणि येतात पण. आणि एक एक महिना, दीड दीड महिना भजन कीर्तन चालू असतं. तर ज्यांना कुणाला या मंदिरात येऊन दर्शन घ्यायचं आहे त्यांनी येऊन दर्शन घेऊ शकता. ज्यांना कोणाला कीर्तन भजन ऐकायचं असेल तर कार्तिक वारीला आणि आषाढी एकादशीला मात्र यावं. खूप छान वाटतं मंदिरात. खूप मोठं मंदिर आहे. असं मंदिर आहे याच्यापेक्षा पण, पण हे शिव खूप छान आहे. परत आईला म्हटलं चला आपला एक फोटो काढूया मंदिरात उभं राहून, म्हणून फोटो काढला आम्ही. आता म्हटलं चला बाहेर जावं. बाहेर जाता जाता आणखीन म्हटलं एकदा तुम्हाला मंदिराचा परिसर पूर्ण दाखवावा. बाहेर मोठं लाटपटांगण आहे. आणि हे कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये.